Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज आत्यांना आणि यांना उपवास आहे, यांना चतुर्थी आणि आत्यांना सोमवार. तर आमच्यासाठी आम्ही बनवतोय दोडक्याची भाजी. मी, दादा, स्वप्नील दादा आणि दीदी, आमच्या दोघांसाठी दोडक्याची भाजी आणि यांच्या दोघांसाठी खिचडी. तर यांचं काही चालू आहे बघूयात. काय करताय आमचे याहू, तुम्ही काय करताय?
आम्ही सकाळी सकाळी डोपामिनचे शॉट्स.
हे बघा, हा जे मागचं चाक आहे ना, तिथून उंदीर येतोय बाहेर. काय या उंदरांनी पण चालू केलंय काय माहिती. तात्याच्या गाडीत, माग आमच्या गाडीत होते. हे बघा, या मागच्या चाकात आहे. अगं ग ग ग किती मोठी जांभळी. तुम्हाला मला विचारता विचारता काय करते हे विचारता विचारच उंदीर उंदीर आला तर लगेच पळून जावं लागलं मला पण. हे आला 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 उंदीर. एवढं मोठं आहे का तिचीच उंदरी परत मध्ये जाऊन बसतो.
फोटो काढा, सेलिब्रिटी तो तर.
बघायला बघा कसे सगळे बसले शांत, हाताची घडी घालून.
दर्शन द्यायला.
सेलिब्रिटी दादा बघा वाकू वाकू बघते, माग मांडी घालूनच बसले.
आला बाहेर.
मला आहे ना
तुम्हाला पाहून येणार नाही तो बाहेर, थोडे मागे सारखा.
मला आहे ना सेम पंचायतवाला सीन वाटू राहिला इथं. ओ ओ मला सेम पंचायतवाला सीन वाटू राहिला आता इथं.
तू बाहेर येतो, मध्ये वळून जातो. तू पाहिलं का?
मी सगळं पाहिलं, व्हिडिओ मध्ये आलाय.
व्हिडिओ काढला मी त्याचा.
मी पण काढलाय, उद्या माझ्या ब्लॉगमध्ये पाहून घ्या तुम्ही.
सेलिब्रिटी दोघं दोन फोन घेऊन तुझे व्हिडिओ काढ.
या बाय, या बाय बर.
अहो माझ्या ब्लॉगमध्ये आलाय ना.
त्याच्यातून बाहेर आला.
आम्ही.
लय मोठा आहे, लय मोठा आहे.
हे बघा तात्या पण आले आता. लय मोठा आहे. चला, माझं बाकीचं काम तर आवरलंय. आता आत्यांसाठी आणि यांच्यासाठी फराळाचं बनवते, खिचडी आणि झिरकं. बघा मस्त झिरकं बनवलंय. चला, मस्त झोप झाली आहे आत्ताच. दोन तीन दिवस झोपच होत नव्हती. रात्री हे लेट यायचे, प्रशांतचं काहीतरी काम असायचं, मग तिकडं जायचे आणि मग रात्री यांना यायला अकरा वाजायचे. मग तिथून पुढे ते आल्यानंतर आम्ही थोडंसं बसायचो सगळे आणि मग बारा साडेबारा वाजायचे झोपायला. मग झोपच होत नव्हती. आज जरा दुपारी पण चांगली झोप लागली. आज खूप मस्त झोप झाली आहे. आणि गाडी बघा उंदरांमुळं इथं लावली, इथं होती तर इथं लावली, तो उंदीर काय बाहेर नाही आला. आणि जरा आभाळ पण आलंय आता.
हे बघा किती आभाळ आलंय, पाऊस येईल असं वाटतंय. आमचं रोजचं रुटीन झालंय चहा आणि कडक केलेली चपाती. मस्त लागते. तिला असं तूप लावायचं आणि कडक कडक करायची, खारीसारखी लागते मग. आज दिवसभर तुम्ही रूमच्या बाहेर पाऊलसुद्धा नाही टाकलेले. तुम्हाला माहिती आहे का बाहेर पाऊस झाला की ऊन पडलं?
हो, पाऊस झाला तेव्हा मी बाहेर होतो.
ओ my God,
तेव्हा तुम्ही इथं नव्हत्यात ना, त्याच्यामुळे तुम्हाला वाटलं.
हो का?
श्रुतीवर येते तेव्हा मला माझ्याकडून तिला एक काम वाढावं होतं काही ना काही. आता मी खाली आलो, मला आज चतुर्थी, तर तिला मी म्हणलं मला थोडासा लाडा बनव, कारण मी हे उचकून पाहिलं, ह्याच्यात शेंगदाणे दिसले मला सगळे.
यार,
म्हटलं यार एवढे सगळे शेंगदाणे, आपण थोडासा लाडा करू शकतो.
म्हणजे तुम्हाला वस्तू दिसली का तिचं काहीतरी वेगळं बनवायचं असतं का?
हो, चटुऱ्याची वीज आहे ना मी.
चटुऱ्याची बी
थोडंसं लवकर बनव म्हणजे मग कसं माझा ब्रेक आहे तोपर्यंत माझं खाऊन पण होईल.
नाही, मी वर आणून देईल, तुम्ही नका टेन्शन घेऊ. मला सवय वर येऊन एक काम सांगायची, परत वर जायचं ते काम. तब्बल एक वर्षापासून मी हे सगळं करत आलेली आहे. या मागं तुम्हाला माझं स्ट्रगल आता नाही.
का बर हे सगळे मला टोमना का बरं वाटतंय पण तुझे बोल राहिली ते.
तुम्हीच बोलले, मी थोडी बोलले आधी, हे तुम्हीच सांगितलं. परत म्हणायला नको का तुम्हाला असं म्हणली, तुम्हीच सांगितलेलं.
तुझ्या मागं काय भारी बॅकग्राऊंड दिसतंय, नुसते डबे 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 डबे,
मग मी किचनमध्ये ते दिसायलाच पाहिजे. माझ्या मागं काय झाडं नाही दिसणार मी किचनमध्ये.
झाडावी फुलवी.
हो. लाडा बनवायला शेंगदाणे चांगले भाजून घेते आणि मग त्या मग ते काढून घ्यायचे, थोडेसे गार करायचे आणि कढईत तूप टाकून त्याच्यात आपल्याला पाहिजे तेवढा गूळ टाकायचा आणि तो गूळ पगळून घ्यायचा. मग त्याच्यात हे शेंगदाणे टाकून द्यायचे आणि तसंच थोडंसं परतून वड्या वगैरे नाही करायचं, जशी आपली शेंगदाण्याची चिक्की असते ना तसंच ते सेम, फक्त चिक्कीच्या आहे तर आपण वड्या करतो आणि असं असं काही नाही, तसंच खायचं, छान लागतं. दीदींचा एक किस्सा आहे लाडा बनवण्याचा.
सगळ्यात पहिले म्हणजे जेव्हा मी नवीनच होते, मला लाडा म्हणजे माहीतच नव्हतं. लाडू माहीत होते शेंगदाण्याचे, लाडा प्रकार मी ऐकलंच नव्हतं. संजय दादा म्हणे वहिनी आज लाडा करा म्हणून. आता मला वाटलं लाडूला माहीत असेल हे लाडा, मग मी लाडू बनवले.
हां. हम्म.
नंतर लाडू बनवायला घेतले, म्हणजे ते मिक्सरमधून वगैरे गूळ काढला,
शेंगदाण्याचे लाडू करतो तसे
घेतले, बनवीत होते. मग आले म्हणे काय बनवू राहिले, म्हणलं लाडू.
लाडू.
म्हणे लाडा काऊन नाही बनवला? म्हणलं लाडा काय राहतो? म्हणे लाडा म्हणजे शेंगदाण्याची चिक्की. म्हणलं मग ते मराठी सांगायचं शेंगदाण्याची चिक्की. मी लाडू बनवले, मला कळलं बनवलं म्हणलं मी.
मला लाडूला लाडा म्हणले असं कदाचित.
हा, मला बी तेच वाटलं, हे चुक चुकून लाडूला लाडू म्हणून गेले असं. आणि मला माहिती नव्हतं लाडा म्हणते म्हणून. मग नंतर सांगितलं शेंगदाणे चिक्कीला लाडा म्हणतो.
मला पण माहीत नव्हतं जेव्हा हे बोलले होते लाडा बनव, पण मग मला दीदींनी सांगितलं होतं की लाडा म्हणजे असं असतं काही, <laughs> त्यांच्याकडून झालं होतं. मी बी लाडा नवीनच ऐकलं होतं. बघा असं गूळ पकडून घ्यायचा. शेंगदाणे पण भाजले मस्त. हे बघा असे शेंगदाणे टाकून सगळं परतून घ्यायचं. झाला लाडा रेडी. लाडा रेडी. <laughs> तशी त्याची बायको भेटली.
<laughs>
अनिकेत मटन तसं, सॉरी आज चतुर्थी मला ते नाही माहिती, पण मोस्टली ती नॉनव्हेज बनवते म्हणून तसं बोलले मी. तसं सुनील लाडा
हो ना. <laughs>
लाडा खाऊन झालेला आहे. आता आमची झाली स्वयंपाकाची तयारी. तर आज आम्हाला बनवायची शेवभाजी, त्याच्यासाठी इथं मी ग्रेव्ही बनवते. हे बघा मस्त शेवभाजी झाली आहे. मी पुरण परतते, थोडंसं दीदींनी परतलं, आता थोडंसं मी परतते, कारण एकटं माणूस एवढा वेळ नाही परतू शकत, हात दुखून जातो. आणि उद्या आमच्या घरी सुवासिनी आहे, तर त्याचीच तयारी चालू आहे. पुरण वगैरे आधी बनवलं म्हणजे सकाळी एवढी बी दगदग नाही होत, मग निवांत असतं सगळं काही. त्याच्यासाठीच आत्ता पुरण बनवून घेते.